नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
रस्ता ओलांडत असताना पाठीमागून येणाऱ्या दुचाकीने दिलेल्या धडकेत महिलेच्या हाताला व पायाला जबर मार लागून हात व पाय फ्रॅक्चर झाले. सदरचा अपघात pune nashik महामार्गावर चाकण मार्केट यार्ड जवळील भागात सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडलाय. या अपघातात रंजना अर्जुन खंडागळे वयवर्ष 56 राहणार रेटवडी तालुका खेड या जखमी झाल्यात. या प्रकरणी स्प्लेंडर दुचाकी क्रमांक MH 25 X 751 या दुचाकीवरील चालकावर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चाकण मार्केट यार्ड परिसरात भरदुपारी कापडी पर्समध्ये ठेवलेले 4 तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी हेमलता अनिल शिवले वयवर्ष 47 राहणार खराबवाडी तालुका खेड यांनी चाकण पोलिसात फिर्याद दिली आहे. चाकण मार्केट यार्डमध्ये सुमारे 4 लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र लेदर पर्समध्ये ठेवलेले होते. सदर मंगळसूत्र अज्ञाताने गर्दीचा फायदा घेऊन लंपास केलाय. चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. दरम्यान घरातून वेगवेगळ्या कामासाठी बाहेर पडणाऱ्या महिला, ज्येष्ठ नागरिकांना हेरून चोरटे हातोहात मोठ्या चोऱ्या करत आहेत. शहरात उघडपणे फिरणारे चोरटे व कुख्यात गुन्हेगार मात्र पोलिसांच्या टप्प्यात येत नसल्याने नागरिकांच्या समोरील चिंता वाढत आहे. चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नाणेकरवाडी येथे एका 35 वर्षीय इसमाचा आकस्मिक मृत्यू झालाय. गोपाळ शिवाजी पवार वयवर्ष 35 सध्या राहणार यशवंत कॉलनी नाणेकरवाडी, मूळ राहणार बुलढाणा असे आकस्मिक मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. चाकण पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत. देहू आणि आळंदी हे MAHARASHTRAच्या श्रद्धेचे तीर्थक्षेत्र असून या तीर्थक्षेत्रातून वाहणाऱ्या इंद्रायणी नदीचे पात्र हे भाविकांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे. त्यामुळे इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त करण्याचा शासनाचा संकल्प असून या प्रकल्पासाठी सर्व संबंधित विभागांनी एकत्र येऊन कार्य करावे असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. हे कार्य केवळ पर्यावरण संवर्धनाचेच नव्हे तर आपल्या श्रद्धेचेही आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने या उपक्रमात आपले योगदान द्यावे असे आवाहन त्यांनी केले. आळंदी नगर परिषदेच्या वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी विशेष अनुदान योजनेअंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन व शुभारंभ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते रविवारी दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी करण्यात आला. या कार्यक्रमाला मराठी भाषा मंत्री उदय सामंत, रोजगार हमी मंत्री भरत गोगावले, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, आमदार बाबाजी काळे, आळंदी नगर परिषदेचे मुख्याधिकारी माधव खांडेकर तसेच श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे मुख्य विश्वस्त योगी निरंजननाथ उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, MAHARASHTRA ही संतांची, शूरवीरांची भूमी आहे. वारकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय शासनाने घेतलेले असून वारकरी भवन उभारणी, दिंड्यांसाठी अनुदान आणि वारकरी विमा योजना यांसारखे निर्णय त्यात आहेत.
मंदिर हे संस्कार केंद्र असल्याने ब वर्ग तीर्थक्षेत्रांचा निधी 2 कोटींवरून 5 कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आलाय. कार्तिकी वारीपूर्वी रस्त्यांच्या डागडुजीची कामे पूर्ण करण्याच्या सूचना देऊन या कामासाठी नगर विकास विभागामार्फत 1 कोटी रुपयांचा निधी देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे श्री शिंदे यांनी नमूद केले. शासन हे वारकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असून धर्म, प्रथा आणि परंपरांचा मान राखणारे आहे. भागवत धर्माची पताका उंच ठेवण्याचे कार्य शासन करत असल्याचं त्यांनी सांगितलं. ते पुढे म्हणाले, आळंदी येथील ज्ञानपीठ स्थापनेचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे मान्यतेसाठी पाठवण्यात आला असून त्याचा पाठपुरावा सुरू आहे. गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणारे MAHARASHTRA हे पहिले राज्य आहे. भारत देश आर्थिक महासत्ता बनवण्याच्या दिशेने वाटचाल करत असताना MAHARASHTRAचे योगदान अत्यंत महत्त्वाचे राहील. आळंदी पाणी पुरवठा योजनेचा प्रस्ताव तातडीने मान्यतेसाठी पाठवण्यात यावा. हा प्रकल्प लवकर मार्गी लावण्यात येईल. तसेच रुग्ण तपासणी केंद्राच्या माध्यमातून वारकऱ्यांची सेवा करा आणि भक्तनिवासाचे काम तातडीने सुरू करा, असेही त्यांनी सांगितलं. कार्यक्रमादरम्यान श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान भक्तनिवास महाद्वार घाट सुशोभीकरण, श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान बहुविशेषता रुग्णालय यांचे भूमिपूजन तसेच श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण प्रत प्रकाशन व रुग्ण तपासणी केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीचे दर्शन घेतले आणि घाट परिसराची पाहणी केली. आळंदी नगर परिषद व श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी यांच्या भक्तनिवास व विविध उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व इतर मंत्री यांचा श्री क्षेत्र आळंदी येथे नियोजित दौरा रविवार दिनांक 26 रोजी आयोजित करण्यात आला. त्या दरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीने सकाळी 7 वाजल्यापासून मुख्य बाजारपेठ पूर्ण दुकाने सक्तीने बंद करावयास सांगितले. त्यामुळे संपूर्ण व्यापाऱ्यांचे, त्यावर अवलंबून असलेल्या सर्व गोरगरीब कुटुंबाचे प्रचंड आर्थिक नुकसान झाल्याचे स्थानिकांनी व व्यापाऱ्यांनी कळवले आहे. आम्हा व्यापाऱ्यांवर हा अन्याय का? आपला दौरा आम्ही सर्व व्यापारी व ग्रामस्थ मनापासून स्वागतच करत आलो आहोत. आपले अनेक दौरे आळंदीमध्ये झाले, परंतु आजपर्यंत एवढा अन्याय कधीही झाला नाही. पोलीस प्रशासनाच्या व इतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या या कृतीमुळे संपूर्ण व्यापारी व ग्रामस्थ अतिशय नाराज झाले असून तीव्र असंतोष निर्माण झाल्याचे संबंधितांनी सांगितले. नियोजित दौऱ्याच्या आधी अर्धा तास आम्ही स्वतःहून आमची दुकाने बंद करून प्रशासनाला सहकार्य करण्यास तयार असतो, परंतु मंत्र्यांच्या दौऱ्या दिवशी संपूर्ण दिवस दुकाने बंद ठेवणे आम्हाला परवडणारे नसल्याची खंत व्यापारी असोसिएशनच्या वतीने संकेत वाघमारे यांनी व्यक्त केली.
मुसळधार पावसाने खेड तालुक्याला रविवारी 26 ऑक्टोबर रोजी अक्षरशः झोडपून काढला आहे. सायंकाळनंतर जोरदार पाऊस पडला असून सर्वत्र जलमय परिसर झाला. दिवाळी होताच पुन्हा एकदा पाऊस दाखल झाला. या पावसामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झाले आहेत. मोसमी पाऊस परतल्याने वातावरणात कोरडेपणा आला होता. दिवसा ऊन आणि रात्री गारवा जाणवत आहे. रविवारी आलेल्या मुसळधार पावसाने सखल भागात पाणी साचले आहे. नाल्यांमधील पाणी रस्त्यावर आले आहे. पावसाचा परिणाम वीज पुरवठ्यावर देखील होऊन खंडित झाला होता. मुसळधार पावसामुळे अनेकांची तारांबळ उडाली.
आणखी काही दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. रविवारी पुन्हा कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी उत्पादन काढले असून अनेकांनी ते विक्रीसाठी बाजारपेठेत आणले. पावसामुळे उत्पादित तो माल भिजून शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसल्याचं चित्र आहे. अगोदरच सोयाबीनला भाव नाही, त्यातच पावसामुळे मालावर आणखी विपरीत परिणाम होत आहे. भात उत्पादक शेतकऱ्यांवर देखील पावसाचे संकट कोसळले आहे. दरम्यान शेतांमध्ये पाणी साचल्यामुळे भात, सोयाबीन, मका आणि भाजीपाला या पिकांचं मोठं नुकसान झाले. नुकतीच काढणीला आलेली भात पिके भिजल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत आहे. मे महिन्यापासून हा पाऊस पाठ सोडायला तयार नाही, आता हिवाळ्यातही आमची परीक्षा घेतोय, अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून उमटल्या आहेत. ऑक्टोबर अखेरपर्यंत थंडीची चाहूल लागण्याची अपेक्षा असताना अवकाळी पावसाने पुन्हा थंडीला आडवे केले आहे. परिणामी थंडीऐवजी आता पावसाचाच हंगाम सुरू झाला की काय, असा प्रश्न नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरलाय. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांसह व्यापारी वर्गालाही मोठा फटका बसलाय. खेड तालुक्यात रविवारी देखील पुन्हा एकदा अवकाळी पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला. वादळी वाऱ्यासह पावसाने पश्चिम भागासह विविध भागात दुपारनंतर जोरदार हजेरी लावली. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार मुंबईसह घाटमाथ्यावर पावसाने चांगलेच थैमान घातले. या पावसाने काढणीस आलेल्या भात पिकांचे नुकसान होणार असून खरीप हंगामातील सोयाबीन पिकांची काढणीची कामे सुरू आहेत. अशातच शेतात काढून रचून ठेवलेली पिके भिजून नुकसान होत आहे. दरम्यान आगामी रब्बी हंगामासाठी मात्र हा पाऊस पोषक मानला जात आहे. रब्बी हंगामात पेरण्यात आलेल्या ज्वारी पिकांना पाऊस उपयुक्त ठरणार असल्याचे काही शेतकरी सांगत आहेत. दिवाळीची सुट्टी साजरी करून परतणाऱ्या नागरिकांमुळे दिवसभर या भागातील महामार्गावरील वाहतूक कोलमडली होती. पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांची संख्या वाढल्याने ठिकठिकाणी वाहतूक कोंडी झाली आहे. दिवाळी आणि सलग सुट्ट्यांमुळे मूळ गावी किंवा मौजमजा करण्यास बाहेर पडलेले परतण्यास सुरुवात झाली आहे. राजगुरुनगरपासून चाकण व पुढे 5 ते 8 किलोमीटर रांगा लागलेल्या दिसत होत्या. राजगुरुनगर ते चाकण हे 12 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी 1.5 ते तास लागत होते. दिवाळी सणानंतर मूळ गावी गेलेले नागरिक आता पुन्हा माघारी परतण्यास सुरुवात झाली आहे. रविवारी 26 ऑक्टोबर रोजी नागरिकांची परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली असून गावाहून परतणाऱ्या वाहनांमुळे महामार्गांवर वाहतुकीची प्रचंड कोंडी झाल्याचा अनुभव पुणे नाशिक महामार्गावर राजगुरुनगरपासून मोशीपर्यंत ठिकठिकाणी आला. नाशिक पुणे महामार्गावरील राजगुरुनगर व चाकण परिसरातून पुण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर वाहतुकीचा वेग संथ झालाय. तळेगाव चाकण ते शिक्रापूर दरम्यानच्या रस्त्यावर देखील अशी स्थिती पाहायला मिळाली. पुणे नाशिक महामार्गावर झालेल्या प्रचंड कोंडीनंतर अनेकांनी राजगुरुनगरमधून वाहने वळवून महामार्गालगतच्या पर्यायी मार्गांचा वापर करण्याचा प्रयत्न केला.
राजगुरुनगरमधून वाहने वळवून खरपुडी, दावडी, निमगावपासून शेल पिंपळगाव रस्त्यावर येऊन पुढे मार्गस्थ होण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे चाकण शिक्रापूर रस्त्यावर देखील प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागला. दीपावलीच्या आठवडाभराच्या सुट्ट्या संपल्याने गावी गेलेले नोकरदार परतू लागल्याने राजगुरुनगर येथून चाकण ते मोशीपर्यंत प्रचंड वाहतूक कोंडी दुपारपासून अनुभवास मिळाली. तळेगाव चाकण शिक्रापूर मार्गावर देखील मोठी कोंडी झाली होती. सायंकाळी राजगुरुनगर बायपास महामार्गावर प्रचंड कोंडी झाल्यामुळे राजगुरुनगर शहरातून वाहने पुढे काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे टोल नाक्यावर देखील प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. मोहितेवाडी ते शेलगाव दत्तवाडीपर्यंत भीमा नदी पुलाच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. शेलगाव फाट्याच्या मागून आळंदी बाजूकडून मोहितेवाडीपर्यंत चारचाकी कारला पोहोचायला लागला तब्बल 2.5 तास वेळ लागत असल्याचे प्रवाशी आणि वाहन चालकांनी पुणे लाईव्हला कळवले आहे. पोलीस प्रशासनाकडून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न रात्री उशिरापर्यंत सुरू होता. सायंकाळनंतर वाहनांची संख्या काही प्रमाणात कमी झाल्याचे चित्र चाकणमध्ये दिसून आले. दिवाळी सुट्टीहून परत येणारा कामगार वर्ग व प्रवासी यांच्या चारचाकी व दुचाकी वाहनांमुळे रस्त्यावर प्रचंड गर्दीचा ओघ सुरू असल्याचे वाहतूक विभागाने सांगितले. एवढ्या मोठ्या प्रमाणावर नागरिक रस्त्यावर येणार असल्याचे स्पष्ट असताना देखील प्रशासनाने काय नियोजन केले हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. गेल्या 9 महिन्यात रस्ते अपघातात 279 बळी. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत रस्ते अपघातात गेल्या 9 महिन्यात 279 व्यक्तींना जीव गमवावा लागलाय. ही माहिती पिंपरी चिंचवड वाहतूक पोलिसांनी माध्यमांना दिली असून प्रत्येकाने वाहतुकीचे नियम पाळावेत आणि दुचाकीस्वारांनी हेल्मेट घालूनच वाहन चालवावे असे आवाहनही केले आहे. चाकण औद्योगिक भागात गंभीर अपघात आणि अपघातातील मृत्यू होण्याचे प्रमाण अक्षरशः चिंताजनक आहे. रस्ते अपघातात जानेवारीमध्ये 32 जणांचा मृत्यू झालाय. फेब्रुवारीमध्ये 26, मार्चमध्ये 29, एप्रिलमध्ये 32, मेमध्ये 32, जूनमध्ये 27, जुलैमध्ये 34, ऑगस्टमध्ये 27 आणि सप्टेंबरमध्ये 40 जण प्राणांना मुकले आहेत. यातील बहुतांशी जण दुचाकीस्वार आहेत. प्रत्येक वाहन चालकाने वाहतूक नियम पाळणे गरजेचे आहे. यामुळे अपघातांचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. हेल्मेट विना वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई केली जात आहे. वाहतूक नियम पालनाबाबत व्यापक स्वरूपात जनजागृती केली जात असल्याचे वाहतूक विभागाकडून सांगण्यात येत आहे.
खेड तालुक्याच्या पश्चिम भागात रानोमाळ विविध छोट्या फुलांचा बहर सह्याद्रीच्या कुशीत बहरलाय. सध्या खेड तालुक्यातील पश्चिम भागात म्हणजेच वाडा आणि पाईट परिसरात रस्त्याच्या कडेनं सुंदर सोनफुले अर्थातच कॉस्मासची पिवळी सुंदर गोंडस फुले बहरलेली दिसतात. MAHARASHTRA अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नंदिनी जाधव यांनी आज 329वी जट निर्मूलन केलंय. दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी अनिता श्रीरंग ढवळे यांची जटेतून मुक्तता केली आहे. गेल्या वर्षभर त्यांच्या डोक्यात जट तयार झाली होती. त्यांच्या मुलाच्या आणि भावाच्या सांगण्यावरून ही जट काढण्यात आली. त्यांना गेले 6 महिन्यापासून या जटेमुळे मान आणि डोकं दुखण्याचा त्रास होत होता, तरीही त्या जट काढण्यासाठी तयार नव्हत्या.
MAHARASHTRA अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नंदिनी जाधव यांनी त्यांचे समुपदेशन करून शेवटी त्यांची ही जट काढण्यासाठी ठरवलं आणि आज त्यांनी ती जट काढली. यावेळी चाकण अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्याध्यक्षा प्रमिला गोरे, मनोहर बापू शेवकरीही उपस्थित होते.
निर्मूलन समितीतर्फे 328व्या महिलेला आपण जटेतून मुक्त केलेले.
वाफगाव रेटवडी जिल्हा परिषद गटातील उमेदवार रोहिणी गणेश थिगळे यांनी आपल्या प्रचाराचा नारळ रविवारी 26 ऑक्टोबर 2025 रोजी फोडलाय. वाफगाव रेटवडी जिल्हा परिषद गटातील अनेकांनी यावेळी आवर्जून हजेरी लावत आपल्या भावना व्यक्त केल्या.
सांगायचं म्हटलं तर आर्थिक बाबीचा विचार केला तर इतर उमेदवार आपल्याला सगळं पैशाचा पाऊस पाडतील. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं अजून दुसरं तर तुमचं आमचं जुनं भांडणं काहीतरी उकरून काढतील, ते सांगतील थिगळे असे, सातकर असे, चव्हाण असे, आणि ते लावून फक्त इतरांचं काम एवढंच असेल की आपले गावचे उमेदवार.
की हे गावची सेवा करण्याच्या दृष्टीनं एक उमेदवार या ठिकाणी आज माझी भावजय नसती, सातकरचा जरी कोणी उमेदवार या ठिकाणी असता तरी आम्ही त्याला भरपूर पाठिंबा दिला असता.
वाळद येथे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून 75 लाख रुपयातून प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या इमारतीचे भूमिपूजन करण्यात आलं. खेड तालुका ट्रेकिंग ग्रुपच्या वतीनं अकोले तालुक्यातील कुंजरगड म्हणजेच कोंबडा किल्ला या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. किल्ल्यावरील प्लास्टिकचा कचरा एकत्र गोळा करून तो गडाच्या खाली आणण्यात आला. दौंड चौफुला येथील कार्यालयात आमदार राहुल कुल आणि बाळासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा पोलीस पाटील संघाचे अध्यक्ष व कार्यकारिणी निवड करण्यात आली. जिल्हा अध्यक्ष म्हणून अविनाश शेंडगे यांची निवड करण्यात आली आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.